आणि यानंतर बुलेटिनमध्ये काही महत्त्वाच्या बातम्यांचे वेगवान अपडेट्स आपण घेऊया. नऊ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस साली मुंबईच्या गोवालिया टँक या मैदानातून सुरुवात झाली होती, त्यामुळे हा दिवस august kranti din या नावानं साजरा केला जातो. या निमित्तानं काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ आणि महात्मा गांधी यांचे पणतू तुषार गांधी हुतात्म्यांना आदरांजली अर्पण करणार आहेत. मुंबईतील गिरगाव चौपाटी इथं स्वातंत्र्य चळवळीतील हुतात्म्यांना दोघं आदरांजली अर्पण करतील. राज्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून mandal yatra सुरू करण्यात येते. मंडल कमिशनच्या माध्यमातून ओबीसी समाजाला आरक्षण मिळालं होतं, तेव्हा मंडल कमिशनला समर्थन करणाऱ्या नेत्यांपैकी एक sharad pawar होते असा दावा करत sharad pawar आणि त्यांच्या पक्षानं ओबीसींसाठी केलेल्या कार्याचा प्रचार प्रसार करण्यासाठी ही mandal yatra नागपुरातून सुरू होऊन राज्यामध्ये विविध भागात जाणार आहे. sharad pawar हे या मंडल यात्रेला नागपुरातील आशीर्वाद लॉन इथं हिरवा झेंडा दाखवणार असून त्यापूर्वी पक्षाचा ओबीसी मेळावाही होणार आहे. बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीमध्ये दोन्ही ठाकरे बंधूंची युती झाली आहे. ठाकरेंची बेस्ट कामगार सेना आणि मनसेची बेस्ट कामगार सेना एकत्र निवडणूक लढवणार आहेत. बेस्ट पतपेढीच्या एकूण एकवीस जागांपैकी ठाकरेंची शिवसेना एकोणीस तर मनसे दोन जागा लढवणार असल्याची माहिती आहे. उत्कर्ष पॅनल म्हणून दोन्ही ठाकरे बंधू एकत्र असतील. दरम्यान बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीचं येत्या अठरा ऑगस्टला मतदान होणार आहे. ऐसपैस वाढणाऱ्या पुण्यामध्ये आता आणखी तीन नव्या महापालिका करण्याचा निर्धार पुण्याचे पालकमंत्री अजित पवारांनी केलाय. पुणे जिल्ह्यात प्रचंड वेगानं झालेलं शहरीकरण आणि त्यामुळे उद्भवलेल्या समस्या पाहता पुण्यामध्ये आणखी तीन महापालिकांची गरज अजित पवारांनी व्यक्त केली आहे.
कदाचित आपल्याला नजीकच्या काळामध्ये चाकण आणि या सगळ्या परिसरामध्ये महानगरपालिका करावी लागणार आहे आणि महानगरपालिका केल्याशिवाय आपल्याला अधिकचा निधी, अशा अनेक बाबी असतात, त्याच्यामध्ये वर्ल्ड बँकेचे पैसे, जायकाचे पैसे आणता येतात.
तर तिकडे अजित पवारांनी पुणे जिल्ह्यातील तीन नव्या पालिकांसंदर्भात घोषणा केली खरी, पण याबाबत मुख्यमंत्री फडणवीसांची भूमिका काहीशी वेगळी पाहायला मिळतेय. त्यामुळे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांमध्ये काही मतभिन्नता आहे का असा सवाल निर्माण होतोय.
अजून तीन नाही, दोन ऑलरेडी आहेत, पुणे आणि पिंपरी चिंचवड, आणि अजून एक करा असं बऱ्याच दिवसापासून ही चर्चा चाललेली आहे. आत्ता तरी पीएमआरडीए केल्यामुळे कदाचित त्याची लगेच निकड आहे का याचा विचार आपल्याला करावा लागेल. पण भविष्यात ज्या प्रकारचं अर्बनायझेशन पुण्यामध्ये होत आहे, भविष्यात कधीतरी हा विचार आपल्याला करावाच लागेल.
तर पुणे जिल्ह्यातील तीन महापालिकांबाबत अजित पवारांच्या डोक्यात काहीतरी असेल, अजित पवारांशी चर्चा करू अशी प्रतिक्रिया केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी दिली आहे.
खूप मोठ्या प्रमाणात नागरिकीकरण झालंय आणि कमी वेळेमध्ये मोठ्या प्रमाणात लोकसंख्या वाढली. स्वाभाविकपणे तिथल्या पायाभूत सुविधा असतील, नागरी सुविधा, याच्यावरती ताण निर्माणच होतो. म्हणजे आज सकाळी चाकण भागात मला असं वाटतं की अजितदादा काहीतरी पाहणीला गेले होते. स्वाभाविकपणे त्यांच्या डोक्यात काहीतरी विचार असतील, पण असं काही ते म्हणाले आणि लगेच असं नाही, पण त्याच्यावरती मला असं वाटतं सगळेजण बसतील आणि चर्चा करतील.
कोल्हापूरच्या नांदणी मठातील महादेवी हत्तीणीला परत आणण्याबाबत सोमवारी सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी होणार आहे. हत्तीणीसाठी सर्वोच्च न्यायालयामध्ये पुनर्विचार याचिकेसंदर्भात काल राज्य सरकार, नांदणी मठ आणि वंताराच्या वकिलांची बैठक झाली. त्यामुळे आता नांदणी मठातील महादेवी उर्फ माधुरी हत्तीणीच्या परतीची आशा सर्वत्र निर्माण झाली आहे. ठाणे मुख्यालयातील नऊ पोलीस कॉन्स्टेबल निलंबित करण्यात आले. ठाणे कारागृहातून कैद्यांना वैद्यकीय उपचारासाठी रुग्णालयात नेलं असताना सातपैकी दोन कैदी बेपत्ता असल्याचं उघड झालंय. कळव्याच्या शिवाजी हॉस्पिटलमध्ये करण्यात आलेल्या तपासणी दरम्यान हा प्रकार उघडकीस आलाय. दरम्यान बेपत्ता कैद्यांचा ठाव ठिकाणा विचारला असता उडवाउडवीची उत्तरं देत दिशाभूल करण्याचा प्रयत्न करण्यात आल्यानं नऊ पोलीस कॉन्स्टेबल निलंबित करण्यात आले. बातमी एबीपी माझाच्या इम्पॅक्टची आहे. जिथे आजवर कधीच बस पोहोचली नव्हती त्या तिखाडी गावामध्ये रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला एसटी बस पोहोचली. यावेळी गावातील महिलांनी आनंद व्यक्त करत एबीपी माझाच्या प्रयत्नांबद्दल मनापासून आभार मानले. नागपुरातील तिखाडी, उमरा, दुधा या गावांमध्ये आजवर कधीच बस पोहोचली नव्हती आणि त्यामुळे इथले गावकरी चांपा खापरी रस्त्यावरती जाऊन बस पकडायचे. एबीपी माझानं गावकऱ्यांसाठी आवाज उठवल्यानं आज प्रशासनातील अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये गावामध्ये बस पोहोचली आहे.
लाग प्रवास करावा लागत होतं. महिलांना पण कधी आम्हाला खूप भीती वाटायची ट्रकमध्ये बसताना आणि खूप खूप आता माझ्या गावामध्ये बस सेवा सुरू झाली. खूप खूप धन्यवाद मानते A P A B P माझ्या.
आता म्हणजे बस आमच्या गावात आली तर आम्हाला खूपच आनंद झाला आणि इतक्या वर्षानंतर आमच्या गावामध्ये जेही काही दंडाधिकारी आणि तहसीलदार वगैरे आमच्या गावात आले तर आम्हाला आम्ही त्यांचं मनपूर्वक खूप अभिनंदन करत आहोत आणि आमच्या गावातले लोकही खूप त्यांचं म्हणजे मनापासून त्यांचं स्वागत केलं तर आणि त्यांना धन्यवाद देत आहोत. इतक्या वर्षानंतर आमच्या गावात बस सुरू झाली, आम्हाला खूप खूप आनंद झाला.
खूप अडचणी येत होत्या, आम्हाला पायी पायी जावं लागत होतं, ट्रकवरती जावं लागत होतं आणि एबीपी माझा येऊन आमची समस्या शासनापर्यंत पोहोचवली, त्यांचे मनपूर्वक अभिनंदन करते. धन्यवाद.
आमच्या गावामध्ये खूप दिवसापासून बसेसचा खूप त्रास होता, पण आम्ही सर्व महिलांनी सायकी फाट्यावर जाऊन समस्या सोडवली आणि एबीपी पत्रकार यांचे मनपूर्वक आभार मानते.
आज या उमरा, दुधा, तिखारी, फुकेश्वर या गावांकरिता अनेक वर्षापासून पेंडिंग असलेली बस सेवा आज सुरळीत करण्यात आली. त्यामुळे मी सर्वांचाच मनपूर्वक आभार व्यक्त करते.
सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यात महिलांनी अवैध दगडखाण क्रशर विरोधात एल्गार पुकारलाय. महिलांनी रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री devendra fadnavis यांना स्वतःच्या रक्तानं पत्र लिहित न्याय मागितलाय. देवाभाऊ ओवाळणीत दीड हजार नको, तुमच्या लाडक्या बहिणींना अवैध क्रशर बंद करून न्याय द्या, असं आवाहन या महिलांनी केलंय. मागच्या बावीस दिवसापासून वाई ते मुंबई मंत्रालयापर्यंत लॉंग मार्च त्यांनी काढलाय. नागपूरमधील अजनी ते पुणे जंक्शन दरम्यान vande bharat express सुरू करण्यास रेल्वे मंत्रालयानं मान्यता दिली होती. येत्या शनिवारी पंतप्रधान narendra modi यांच्या हस्ते वंदे भारत एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखवून या सेवेचा शुभारंभ करतील. या दिवशी बेळगाव, बंगळुरू आणि अमृतसर ते श्रीमाता वैष्णोदेवी कटरा या दोन मार्गांवर देखील vande bharat express दहा ऑगस्टला तिचा शुभारंभ होणार आहे. पंतप्रधान narendra modi कर्नाटकमधून तीन वंदे भारत एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखवतील. उत्तरकाशीमध्ये झालेल्या ढगफुटीनंतर बचाव कार्य सुरू आहे. इथल्या धारली गावात सध्या चिखलाचं साम्राज्य आहे. पाच दिवसानंतरही इथं बचाव कार्य सुरू असून अद्याप साठ लोक बेपत्ता असल्याची माहिती आहे. दरम्यान धराली किंवा गंगोत्रीच्या वाटेवर अडकलेल्या लोकांना उत्तरकाशीला आणलं जात आहे. आतापर्यंत सहाशे एकोणतीस लोकांना बाहेर काढण्यात आलंय. अकरा एकशे शंभर तासानंतर सुद्धा धारलीमध्ये जाणारा रस्ता बंद आहे. उत्तराखंडमधल्या पूरस्थितीमुळे महाराष्ट्रातील अनेक पर्यटक सध्या तिथे अडकून पडलेत. या पर्यटकांच्या मदतीसाठी राज्याचे आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन उत्तराखंडमध्ये दाखल झालेत. उत्तरकाशीत महाजनांनी राज्यातल्या पर्यटकांची भेट घेऊन त्यांना धीर देण्याचा प्रयत्न केला. राज्य सरकार महाराष्ट्रातील पर्यटकांच्या पाठीशी खंबीरपणे उभं असल्याचं महाजनांनी पर्यटकांना सांगितलंय. नाशिकमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेच्या दोन पदाधिकाऱ्यांचा जोरदार राडा झाला. विशेष म्हणजे मनसे आणि शिवसेनेची बैठक सुरू असतानाच ठाकरेंच्या दोन पदाधिकाऱ्यांचा जोरदार वाद पेटला. जयंत दिंडे आणि विनायक पांडे यांचा बैठकीमध्ये वाद झाला. मनसेशी मैत्रीच्या चर्चा करताना शिवसेनेचे दोन पदाधिकारी सगळ्यांसमोर आपापसातच भिडले. या वादानंतर विनायक पांडे यांनी बैठकीतून काढता पाय घेतलाय. राहुल गांधींच्या डोक्यातली चीप चोरीला गेली हे मुख्यमंत्र्यांचं विधान चुकीचं आहे, माजी मंत्री बाळासाहेब थोरातांनी असं म्हटलंय. तर काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी महाराष्ट्र विधानसभा निवडणूक मतदान प्रक्रियेमध्ये झालेल्या घोळासंदर्भात काही प्रश्न उपस्थित केले होते, त्याला निवडणूक आयोगानं उत्तर देणं आवश्यक असल्याचंही बाळासाहेब थोरातांनी म्हटलंय. यावेळी बाळासाहेब थोरातांनी भाजपला पक्ष अस्वस्थ झाल्याची टीकाही केली आहे.
तुम्ही त्यांनी जे प्रश्न उपस्थित केलेले आहे त्या प्रश्नाचं उत्तर हे निवडणूक आयोगानं देणं आवश्यक आहे. इकडं भारतीय जनता पक्ष अस्वस्थ झालाय, त्यांना ते अस्वस्थ झाले कारण त्यांची खरी चोरी ओळख ओळखली गेलेली आहे. आता मूळ विषयाला बगल देऊन वेगळं उलटं पालटं बोलणं हे या पदाला शोभणारी गोष्ट नाही.
माजी मंत्री बच्चू कडू शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आक्रमक झालेत. रक्षाबंधनाच्या दिवशी सरकारला वेदनेची राखी बांधणार असा आक्रमक पवित्रा बच्चू कडूंनी घेतलाय. राज्यभर रक्षाबंधनानिमित्त शेतकऱ्यांच्या प्रती सरकारच्या मनाला जागवण्यासाठी सरकारचे मुखवटे घालून काळी राखी बांधून आंदोलन केलं जाणार आहे, असा पवित्रा कडूंनी घेतलाय. अमरावती जिल्ह्यातील चांदूर बाजार या ठिकाणी आंदोलनाचं आयोजन करण्यात आलंय. नंदुरबार जिल्ह्यामध्ये शिवसेना आणि भाजपमधील वाद कमी होताना दिसून येत नाहीये. भाजप नेते विजयकुमार गावित यांनी स्वबळावर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढण्याचे संकेत दिले, तर शिवसेनेकडूनही गावितांना पत्रकार परिषदेच्या माध्यमातून प्रत्युत्तर दिलं जाणार आहे. दुसरीकडे भाजपचे आमदार राजेश पाडवी यांनी महायुती करून निवडणुका लढवू असे संकेत दिले. त्यामुळे एकाच पक्षाच्या दोन आमदारांच्या वेगवेगळ्या भूमिकेमुळे चर्चांना उधाण आलंय. राहता विधानसभा मतदारसंघात राधाकृष्ण विखे पाटील यांच्या विरोधात निवडणूक लढवलेल्या प्रभावती घोगरे यांची काँग्रेसच्या प्रदेश सरचिटणीसपदी निवड झाल्याबद्दल सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी सुजय विखेंना एक सल्ला दिलाय. काळ खूप मोठा आहे, काळजीपूर्वक जा असा सल्ला थोरातांनी सुजय विखेंना दिलाय.
आता बोलताय ते बोलू द्यायचं. आता काय म्हणजे आता सुजय विखेंवर बी बोलावं, टीका करावी. मी राधाकृष्ण विखेंवर बोलू शकतो. आम्ही एकामेका वयाचा मान ते नसतील राखत कदाचित, पण आम्हाला तर पोरा बाळांवर टीका चर्चा करायला नका लावू.
पोराबाळांना काय सल्ला द्याल साहेब मग तुम्ही?
<laughs> पोरा बाळांना सांगायचं काळ खूप आहे मोठा, काळजीपूर्वक जा.
आणि या सगळ्या घडामोडीत सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. पंतप्रधान मोदी आणि रशियाचे अध्यक्ष पुतीन यांच्यात चर्चा झाली आहे. एकीकडे डोनाल्ड ट्रम्प यांच्या टॅरिफ बॉम्ब नंतर मोदी आणि पुतीन चर्चेला महत्व आहे. युक्रेनच्या मुद्द्यावर चर्चा झाल्याची माहिती आहे. दरम्यान पंतप्रधान मोदींनी पुतीन यांना भारतात येण्याचं निमंत्रण दिलंय. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्या भेटीचा दिवस ठरलाय. दोन्ही राष्ट्रप्रमुखांची भेट पंधरा ऑगस्टला अलास्कामध्ये होणार आहे. खुद्द डोनाल्ड ट्रम्प यांनी या वृत्ताला दुजोरा दिलाय. तर दोन हजार एकवीस नंतर दोन्ही नेत्यांमधली ही पहिलीच भेट असेल. मुंबईमध्ये ऐंशी वर्षाच्या ज्येष्ठ नागरिकाला ऑनलाईन प्रेम चांगलंच महागात पडलंय. प्रेम आणि खोट्या सहानुभूतीच्या नावाखाली या ज्येष्ठ नागरिकाला सायबर चोरट्यांनी तब्बल नऊ कोटी रुपयांना गंडवलं. हे नऊ कोटी एकाच वेळी नाही तर या ना त्या कारणानं तब्बल सातशे चौतीस आर्थिक व्यवहार केल्यानंतर लुटले. बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी या प्रकरणी सायबर पोलिसात ज्येष्ठ नागरिकांना तक्रार नोंदवली होती. या तक्रारीच्या आधारे सहा ऑगस्टला सायबर पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपासाला सुरुवात केली आहे. भारतीय रेल्वेच्या मालवाहू गाडीनं विक्रम केलाय. चार पूर्णांक पाच किलोमीटर लांबीची रुद्रास्त्र मालवाहू गाडी यशस्वी धावली. रुद्रास्त्र या मालवाहू गाडीला पाचशे चोपन्न डबे आणि सात इंजिन्स होते. गंजख्वाजा ते गढवा रोड स्टेशन दरम्यान ही मालगाडी धावली आहे. रुद्रास्त्र मालगाडीनं दोनशे किलोमीटरचं अंतर पाच तासात पार केलंय. एक छोटासा ब्रेक घेतोय. बुलेटिनमध्ये पाहत रहा abp majha.